एमआयएमचे नेते इम्तियाज जलील यांनी नवनीत राणा यांच्यावर घणाघाती टीका केली. राणांना कॅमेरा दिसला की पिक्चरची शूटिंग सुरू आहे असं वाटतं, असं जलील यांनी म्हटलंय. अशा लोकांना मी जास्त महत्त्व देत नाही, असंही जलील म्हणालेत. जलील यांची नवनीत राणा यांच्यावर टीका.
Cheap lady. तुमच्या धर्मामध्ये हनुमान चालीसा वाचायचं असेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये बसा, तुमच्या बॅल्कनीमध्ये बसा, तुमच्या टेरेसवर ब बसा, कुठे बसायचं ते बसा आणि वाचा. नाही, मी उद्धव ठाकरेंच्या घरासमोर जाऊन हनुमान चालीसा वाचणार. मीडिया दिसला तिला, ती बाईला, तिला असं वाटतं की फिल्मची शूटिंग सुरू आहे. ती सामान्य रीतीने वागतच नाही आहे. मी जास्त नाही की असे लोकांना जास्त महत्त्व देत नाही, कारण ते डिझर्वही करत नाही आहे. पण असे भुकणारे लोक भारतीय जनता पार्टीला पाहिजे. एक त्यांचा हैदराबादचा एक आमदार आहे, मागच्या वेळी ते आलं होतं. अ? आता त्याचा भुक भुकण्याचा इतका प्रभाव राहिलेला नाही आहे, तर एक नवीन तयार करण्यात आलेलं आहे. आता ही बाई आलेली आहे. आता बघा रात्री ते तिच्या भाषणामध्ये फक्त ओवैसी इम्तियाज, ओवैसी इम्तियाज हेच असणार आहे.